हे आवाज बांधले कोण आवाज मागच्या दहा वर्षानंतर आज डावळकर के केस चा निकाल झालेला आहे त्यामध्ये दोन जणांना जन्म शिक्षा लागलेली आहे बाकी जणांना निर्दोष मुक्तता केलेली आहे आपण कसं बघता या संपूर्ण जवळजवळ तुम्हाला असं माहिती दोन हजार तेरा साली म्हणजे जवळपास अकरा वर्ष झालेली आहे आणि कित्येक वर्ष तर आरोपी सापडतच नव्हते त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे अख्ख्या देशामध्ये जे आहे फार वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत होत्या शेवटीही आरोपी हे सगळे भेटले आणि ही, अरोपे ही भेट ले। आने जी केस जी आहे शेवटीही आज झा पूर्ण झाली आणि त्याच्यामध्ये कळसकर आणि अंदुरे या दोन आरोपींना ज्या जन्मठेप पाच लाख रुपयाचा दंड वगैरे हो आणि तिघेजण जे आहे हे पुराव्या अभावी त्यांना सोडण्यात आलं खरं म्हणजे हे दोन चार हत्या झालेल्या आहेत दुर्दैवाने मग दाभोळकरांची त्याच्यानंतर पानसरे साहेबांची त्यांच्यानंतर अं कलबुर्गी गौरी लंकेश तर याच्या असं असं सुद्धा मध्ये मध्ये असं येत होतं की हे एक दुसऱ्याशी लिंकड आहे त्या हत्या करणारे लोक जे आहेत किंवा काही संघटना आहेत असं वर्तमान पत्रात येत होतं मला त्याच्याबद्दल काही खात्रीची काही माहिती नाही परंतु याचा काहीतरी संबंध आहे का कारण ही सगळी जे आहे हे सगळे जे आहेत स्पष्टपणे समाजसेवा करणारी सगळी मंडळी होती निर्भिडपणे हो जे आहे समाजातील चुकीच्या गोष्टीवर बोट ठेवणारे असे समाज सुधारक असे होते दाभोळकरांच्या बाबतीमध्ये ते अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली किंबहुना महाराष्ट्र सरकारनं अंधश्रद्धाच्या विरुद्ध कायदा निर्माण केला पाहिजे आणि जे जे लोक अंधश्रद्धा निर्माण करत असतील त्यांच्या विरुद्ध पावलं उचलली पाहिजे असा सुद्धा त्यांचा आग्रह होता आणि नंतर मग काही वर्षाने तो कायदा जो आहे निर्माण केला आता तो किती इफेक्टिव्ह आहे नॉन इफेक्टिव्ह आहे हा भाग वेगळा पण त्यांचा आग्रह होता की अंधश्रद्धेचा जर को कोणी कोणी प्रचार प्रसार वापर करत असेल तर त्याच्याविरुद्ध कारवाई कायद्यानं झाली पाहिजे खरं म्हणजे या मंडळींचा जर जी आत्ता झाली नसती तर बरं झालं असत परंतु ठीक आहे आता जे झालं त्याला विलास नाही परंतु शेवटी जे आहे ह्या लोकांना जन्मठेपेची सजा झालेली आहे लोकांची तर मागणी ज्यांना आणखीन कडक सजा व्हायला पाहिजे अशी होती पण अनेक वेळा जे आहे हे पुरावे त्याच्यातले जे आहे बेनिफिट ऑफ डाऊट्स वगैरे वगैरे हो असे वेगवेगळे प्रकार असतात ते कायद्याच्या भाषेमध्ये त्याच्यामुळे जे आहे काही लोक सुटतात काही लोकांना कमी शिजावते हे अशा प्रकार होतात पण ठीक आहे जन्मठेप ही सुद्धा जे आहे आज पण अजन्म जन्मठेप आहे त्याच्यामुळे आयुष्यभर जे आहे तर अशा प्रकारे बाकीचे सुद्धा ज्या ज्या काही ज्या हत्या झालेल्या आहेत त्या सुद्धा लवकरच त्या उघडकीस येऊ आणि त्यातील गुन्हेगारांना सुद्धा कडक शिक्षा न्यायदेवते द्याव्यात अशी अपेक्षा एक नागरिक म्हणून करायला आपल्याला हरकत नाही आपण ते करतो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांची सभा नंतर होते तिथं व्यासपीठावर भाषणात त्यांनी असं म्हटलं की शरद पवार यांनी काँग्रेसमध्ये एनडीए मध्ये यावं त्यांची सर्व स्वप्न पूर्ण होत सर्व इच्छा पूर्ण होती उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांना एनडीए देण्याची ऑबकरी दिली देखे। देखे। तो तो <laughs> मला मी काय सांगत आहात त्याच्यावर त्यांनी उत्तर द्यायचंय पवार साहेबांनी आणि त्यांनी उत्तर द्यायचंय डी मध्ये त्यांना आमंत्रण दिलेलं आहे त्यांनी काय त्यांचं उत्तर काय आहे तुम्हाला काही कल्पना नाही तो प्रश्न त्यांच्यासाठी माझ्यासाठी नाही ठीक साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष द्यायला फुटला त्यानंतर आज जयंत पाटील असं म्हणाले की मोदीजींनी चांगलं केलं की आमचा पक्ष साफ करून दिला असं जयंत पाटील जाऊ देव आता प्रत्येक कोण काय बोलतो कोण काय बोलतो आता जर पक्ष जर साफ करून दिला काय तर मग कशाला मग जे फुटून तुमच्या विरुद्ध आहे त्यांच्याबद्दल कशाला जास्ती बोलता तुम्हाला एवढं त्यांच्याबद्दल घृणा आहे काय असं वाटतं आणि ती सगळी मंडळी गेली तुम्ही तुमचं काम करा ही मंडळी यांचं काम करते त्यांच्या मग बोलायचं कारण काय मग मग दुःख व्यक्त करायचं कारण काय आणि ते मला जर मार्ग वेगळे झाले त्या मार्गाने आपापल्या प्रत्येकाने काम करा साहेब दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये नरहरी वर्ष आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात आता तुमच्या बरोबर आहे ते तिकडं